श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या स्वामी सूत्र vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अनमोल असा संदेश जाणून घेणार आहोत आणि नक्कीच नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे आणि हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं समाधानाचं जावो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या ह्या स्वामी संदेशला सुरुवात करते. तर बघा, आजचा हा जो स्वामी संदेश आहे ना तो आपल्याला नवीन वर्षासाठीच ऐकायचा आहे. जुन्या वर्षामध्ये काय घडून गेलं याचा फार विचार न करता पुढचं वर्ष किंवा हे वर्ष आपल्याला कसं चांगल्या पद्धतीने घालवता येईल हाच विचार करायचा आहे आणि नक्कीच त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ खूप मदत करणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला काय शिकवणार आहे तर स्वतःची किंमत या समाजामध्ये कशा प्रकारे वाढवायची याबद्दल मार्गदर्शन करणारा हा व्हिडिओ आहे. तर नक्कीच प्रत्येकाला असं वाटत असतं की या समाजामध्ये आपल्या माणसांमध्ये आपल्याला एक वेगळं स्थान असावं किंवा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा नेहमी सकारात्मक असावा, परंतु हे प्रत्येकाच्या बाबतीत घडत नाही. बऱ्याचदा होतं काय ना की आपण आपली सगळी कर्तव्य पार पाडतो, अगदी सगळं काही करत असतो, तरीही लोकांचा बघण्याचा जो दृष्टिकोन आपल्याकडे आहे ना तो शून्यच असतो. आपल्याला काहीही किंमत नसते, फक्त आपण राबत असतो, त्या बदल्यात आपल्याला काहीही मिळत नाही. आणि असं बऱ्याचदा होतं, मग ती गृहिणी असो किंवा एखाद्या मोठ्या पदावर काम करणाऱ्या एखादी व्यक्ती असो, कोणाच्याही बाबतीत हे सह-, कोणाच्याही बाबतीत हे सहजच होऊ शकतं. मग हे आपण किती दिवस सहन करायचं किंवा मग ह्या गोष्टीतून काहीतरी तर मार्ग काढायला हवा ना. तर नक्कीच यासंबंधी मार्गदर्शन करणारा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत आवर्जून ऐका, नक्कीच तुम्हाला नेमकं काय करायला हवं हे समजणार आहे. तर बघा, स्वतःचा मानपान किंवा स्वतःची किंमत ही मागून मिळत नाही. कुणाकडे मागितलं आणि मग त्याने दिलं असं होत नाही, तर ते आपल्याला स्वतःला कमवावं लागतं. पण अगदी सगळं काही करूनही जर आपल्याला हे मिळतच नाही तर नक्कीच या पुढच्या गोष्टींचा आपण अवलंब करायला हवा. कारण अल्बर्ट आईन्स्टाईन हे नाव तुम्ही ऐकलं असेल, तर त्यांचं एक वाक्य आहे तेही तुम्ही ऐकलं असेल, ते असं की यशस्वी होण्यापेक्षा यशस्वी माणूस होण्यापेक्षा मूल्यवान बनण्याचा प्रयत्न करा. तर नक्कीच आपण मूल्यवान बनण्याचा प्रयत्न करायचा आहे. यशस्वी एकवेळेस नाही झालो, थोडा उशीर लागला तर चालेल, परंतु आपलं जे मूल्य आहे ते मात्र आपल्याला कमी करायचं नाही, ते सतत वाढवायचं आहे. तर त्यासाठी सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची आणि अत्यंत गरजेची गोष्ट ती अशी की सर्वप्रथम स्वतःची किंमत स्वतः करायला शिका. हे बघा, आपण जर स्वतःची किंमत स्वतःच करत नसू तर आपण या समाजाकडून, ह्या लोकांकडून अपेक्षा ठेवू शकत नाही आणि तसं करणंही चुकीचं आहे. त्यामुळे स्वतःच्या नजरेत स्वतःला अशा पद्धतीने बनवा किंवा अशा पद्धतीने घडवा की आरशामध्ये जेव्हा आपण बघतो तेव्हा आपल्याला आपण परफेक्ट वाटायला हवं की लोक काहीही म्हणो परंतु मला ठाऊक आहे मी कुठे चुकत नाही, मी जे करत आहे ते चुकीचं करत नाही. एवढा जरी तुम्ही आरशामध्ये बघून तुमची, अ, तुमच्या डोळ्यात डोळे घालून जर तुम्ही बोलू शकत असाल तर निश्चितच तुमची किंमत ऑलरेडी वाढलेली आहे आणि ती ह्या लोकांमध्ये नाही तर स्वामींच्या नजरेतही वाढलेली आहे.
स्वामींना फक्त एखादा व्यक्ती असा हवा असतो जो स्वतःशी प्रामाणिक राहील, दुसऱ्यांचं नुकसान करत नाही किंवा त्याचे कर्म चांगले असतात. नक्कीच ह्या गोष्टी आपण ठेवल्या तर आपली स्वतःची किंमत आपल्या नजरेत तर वाढते, स्वामींच्या दरबारातही वाढते आणि हळूहळू या समाजालाही आपली किंमत कळू लागते. त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं तर ह्या दोन तीन गोष्टी आहेत त्या आपल्याला करणं गरजेचं असतं. त्या कशा, तर सर्वप्रथम स्वतःकडे बघायचं आहे आणि आपल्यामध्ये चांगलं काय आहे, वाईट काय आहे हे शोधायचं आहे. नक्कीच प्रत्येक माणसामध्ये चांगले वाईट हे दोनही म्हणजे गुण असतातच. असं कोणीही नाही की तो फक्त चांगलाच आहे किंवा तो फक्त वाईट आहे. आपल्याला करायचं एवढंच आहे, जे चांगलं आहे ते बाजूला काढायचं, जे वाईट आहे तेही बाजूला काढायचं आणि जे चांगलं आहे ते अजून चांगलं कसं होईल यासाठी प्रयत्न करायचे आणि जे वाईट आहे ते मागे कसं सोडता येईल यासाठी प्रयत्न करायचे. नक्कीच आपण एक चांगली व्यक्ती म्हणून तयार होत असतो. त्यानंतर शब्द पाळायला शिका. जर तुम्ही लोकांना काहीतरी शब्द देत आहात तर नक्कीच तुम्हाला तो जमणार असेल तरच शब्द द्या. जर तुम्हाला जमणार नसेल तर उगाच शब्द देऊ नका. अशाने होतं काय की आपण ठरवून करत नाही तरीही आपल्याकडून लोकांचं मन मोडलं जातं आणि हळूहळू आपली किंमत त्यांच्या नजरेत कमी होत जाते. त्यामुळे जमत असेल तरच शब्द द्या, नाहीतर नाही शब्द दिला तरीही चालेल. त्यानंतर चुकीचं काम करू नका. हे बघा, वाईट परिस्थिती ही प्रत्येकावर येऊ शकते आणि कधीही येऊ शकते, परंतु म्हणून आपण आपल्या स्वार्थासाठी एखादं वाईट काम निवडायचं नाही. आपण नेहमी चांगल्या मार्गावर चालायचं, सत्याच्या मार्गावर चालायचं, भलेही त्यावेळेस आपल्या पाठीशी कोणी असो किंवा नसो, आपण एकटं चाललो तरीही चालेल, परंतु वाईट कामात पुढे जाऊ नका. तर चांगल्या सत जे काही चांगलं कार्य आहे त्यावर चालत राहा. नक्कीच हे चांगलं काम, हे चांगलं कार्य आपल्याला एक दिवस अशा चांगल्या ठिकाणी नेऊन पोहोचवतं ना की तिथे कोणी पोहोचवू शकत नाही, तिथे फक्त आपल्यासाठी स्वामी उभे असतात. तर निश्चितच अशा पद्धतीने आपण केलं तर आपली स्वतःची किंमत वाढवण्यास मदत होत असते. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुलना करू नका. स्वतःची तुलना कधीही इतरांशी करू नका की तो असा मग मी अशी, असं केल्याने आपण स्वतःची किंमत कमी करून घेत असतो. प्रत्येकामध्ये काही ना काही गुण असतात, चांगले वाईट, आणि प्रत्येक जण तो वेगळा जन्म घेऊन आलेला असतो, तर नक्कीच त्याचा जन्म वेगळा, त्याचे कर्म वेगळे, त्याच्या कर्मांनुसार त्याच्या जन्मानुसार त्याला फळ मिळालं आहे ते आपल्यालाच मिळेल, आपल्यालाही मिळेल असं नाही. त्यामुळे आपलं आयुष्य जसं मिळालं आहे ते स्वीकारा आणि त्यामध्ये अजून चांगलं कसं करता येईल हा एक प्रकारे प्रयत्न करा, परंतु कधीही दुसऱ्यांशी तुलना करू नका. त्यानंतर समाजापासून दूर पळू नका. बऱ्याचदा आपल्या आयुष्यामध्ये वाईट प्रसंग येतात आणि आपल्याला बऱ्याच ठिकाणाहून प्रश्न विचारले जातात आणि मग त्याचं उत्तर देण्यासाठी आपण टाळाटाळ करतो, भलेही आपण बरोबर असतो. जर आपण बरोबर आहोत तर मग नक्कीच या लोकांना उत्तरं दिली पाहिजे. आपण जर त्यांच्यापासून दूर पळालो, पळ काढला तर नक्कीच आपण चुकीचं ठरवलं जातो. त्यामुळे जी परिस्थिती आहे त्याचा स्वीकार करा आणि जे काही समोर येईल त्याला सामोरं जाण्याचं धाडस दाखवा. नक्कीच आपण जर बरोबर आहोत तर ते कधी ना कधी सिद्ध होणार आहे, परंतु जर आपण आत्ताच समाजापासून दूर पळून गेलो तर मग आपण ऑलरेडी चुकीचं ठरवलं जातो आणि त्यामध्ये बदल होऊ शकत नाही.
त्यानंतर आर्थिकदृष्ट्या सक्षम बना. हे बघा, आता आर्थिकदृष्ट्या सक्षम बनणं म्हणजे बरेच जण म्हणतात की पैशाला महत्त्व नसतं, शेवटी माणुसकी महत्त्वाची. हो, अर्थात माणुसकी महत्त्वाची आहेच, परंतु पैसा सर्वस्व नसला तरीही पैसा खूप काही आहे. आज ज्याच्याकडे पैसा आहे खरंच त्यालाच या समाजामध्ये थोडंसं मोलाचं स्थान दिलं जातं, हे आपण वारंवार अनुभवतो. त्यामुळे अगदीच आपल्याला दुसऱ्यांची चढाओढ करायची नाही, परंतु आपलं जे आयुष्य आहे ते कशा पद्धतीने चांगलं घालवता येईल यासाठी मात्र प्रयत्न करायचे आहेत. आपण जे काही कार्य करतो ते प्रामाणिकपणे करावं. त्यासोबतच आर्थिक उन्नती होण्यासाठी जे काही पैसा येण्याचे जे दुसरे मार्ग आहे त्याचा देखील आपण अवलंब करायला हवे. असे जे सोर्स आहे ते शोधण्याचा प्रयत्न करायला हवे. आजचं जे युग आहे ते प्रत्येकाला भरपूर संधी उपलब्ध करून देत असतं, फक्त आपल्याला ते शोधण्याची गरज आहे. तर नक्कीच एकाच गोष्टीवर ठाम राहण्यापेक्षा त्यासोबत आपल्याला अजून काही करता आलं तर नक्कीच आपण त्यासाठी प्रयत्न करायला हवे. कारण जेव्हा आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार आहोत तेव्हा आपली किंमत ही आपोआपच वाढणार आहे. त्यानंतर सांगावंसं असं वाटतं की पैसा कमवायचा म्हणजे कुठलाही मार्ग निवडायचा नाही, तर आपल्या नैतिकतेचा जो मार्ग आहे तो सोडायचा नाही. जे काम करायचं, ज्या ठिकाणाहून आपल्याला पैसे कमवायचे आहे ते काम अगदी योग्य असावं, त्याने दुसऱ्यांचं नुकसान होत नाही ना याची खबरदारी घ्यावी आणि मगच आपण पुढचं पाऊल टाकावं. त्यानंतर हा शेवटचा जो मुद्दा आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. ज्या व्यक्तीसाठी तुम्ही अतोनात प्रयत्न करत आहात, मेहनत घेत आहात, त्या, त्यावर अगदी जीव वाळून टाकत आहात, त्या व्यक्तीच्या मनामध्ये नेमकं तुमचं स्थान काय आहे हे ओळखायला शिका. कारण एखाद्या व्यक्तीसाठी आपण अगदी खूप काही करत असतो, परंतु त्या व्यक्तीच्या मनामध्ये जर आपली किंमत शून्य असेल तर आपण कितीही कष्ट केले किंवा आपण अगदी आपले प्राण दिले तरीही त्या व्यक्तीच्या नजरेमध्ये आपली किंमत वाढू शकत नाही हे मान्य करा. आणि अशा व्यक्तीच्या सोबत राहण्यापेक्षा अशा व्यक्तीपासून दूर जाणं कधीही आपल्या हिताचं असतं आणि त्या व्यक्तीच्याही हिताचं असतं. त्यामुळे समोरचा आपल्याबद्दल काय विचार करतो हे जाणून घेणं देखील तितकंच महत्त्वाचं असतं आणि ते जाणून घेणं फार अवघड नाही, परंतु आपल्याला सगळ्या काही गोष्टी दिसत असतात, पण कधी कधी आपण त्याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करतो आणि इथूनच स्वतःची किंमत कमी व्हायला सुरुवात होते. त्यामुळे नक्कीच स्वामी भक्त हो ह्या चार पाच गोष्टी ज्या सांगितल्या त्याचं अनुकरण आपण जर व्यवस्थितरित्या केलं आणि आपण आपल्या चांगल्या कर्मांवर चालत राहिलो, स्वामींवर विश्वास ठेवला तर नक्कीच आपली स्वतःची किंमत ही आपल्या नजरेत तर वाढत असते, त्यासोबतच आपण स्वामींच्या नजरेत देखील खूप उच्च स्थानावर जाऊन बसतो. आणि नक्कीच स्वामींच्या नजरेत जर आपण उच्च स्थानावर असू तर हे समाज काय किंवा हे जग काय, आपण त्यांच्या नजरेत आपली किंमत वाढवणारच आहोत. तर स्वामी भक्त हो हा संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आपल्या स्वामी सूत्र ब्लॉगवरचे स्वामी संदेश ऐकत राहा. धन्यवाद.